My channel. आज मी तुम्हाला घेऊन जात आहे शॉपिंग करायला. ॲक्च्युली रक्षाबंधन जवळ आलंय, सो आम्ही दोघं निघालो आहोत शॉपिंगला. किराणा वगैरे भरायचा आहे आणि बघा आम्ही दोघं थोडंसं गाडीवर एन्जॉय करतोय. गाडीवरती ॲक्च्युली मोबाईल शूट करू नये, पण मी फक्त दोन सेकंडसाठी केलेला आहे. हे बघा माझे हसबंड, त्यांनी नंतर मस्त गाणं गायलेलं आहे, तुम्हाला ऐकायला येणार नाही हवे. <laughs> असंच एन्जॉय करत करत आम्ही गेलेलो. सो आता आम्ही आलेलो आहे डीमार्टमध्ये आणि सामान घ्यायला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली आता रक्षाबंधन येतं आहे, गेस्ट वगैरे येणार आहे घरी, यांच्या बहिणी वगैरे येणार आहे. सो सामान घरी भरलेलं बरं. सो त्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि असंही आम्हाला सामान भरायचंच होतं. आणि सामानांचा रेट हा दिवसेंदिवस नुसताच वाढत चालला आहे. आपलं जे नॉर्मल सामान आपण लागतं तेच घेतलेलं आहे, जास्त काही एक्स्ट्रा आम्ही भरत नाही आहे. तेल, तेलाबद्दल तर बोलूच नये, नुसतं आम्ही रेटच बघत होतो. खूप प्रॉब्लेम्स. तेल घेताना खूप टेन्शन येतं, जसं काय सोनंच घेतोय आम्ही. हळूहळू मॅगी मॅगी अशी भरतोय जशी काय, बघा तुम्ही मॅगी किती भरली, तरी पण ती दहा पंधरा दिवसामध्ये संपून जाते. आपले जे साबण वगैरे लागतात ते असं घेतले सगळे छोटे मोठे सामान वगैरे. आपलं महिन्याचं जे असतं त्या हिशोबाने घेतलेलं आहे सगळं सामान. फक्त रा रक्षाबंधन स्पेशलच नव्हतं सामान भरायचं, असं घरातही आम्हाला सामान जे आपलं महिन्याला आपण भरतो ना त्या हिशोबाने सामान भरलं होतं आम्ही. सामान भरताना पटेलमध्ये म्हणजे नुसतं डीमार्टमध्ये उभं राहून राहून नुसतं नुसतं टेन्शन आलं, तर किती पैसे होतात, किती होतात, किती बिल किती होतंय. तीन हजारपर्यंत बिल झालेलं आहे. नॉर्मली तीन हजार तर हे होतच असेल आमचंही आणि तुमचंही. आता आम्ही आता बाहेर आलेलो आहोत सामान भरून. होम डिलिव्हरी असते. सो डीमार्टचं नाव आहे पटेल, पटेल शॉप आहे मुंबई साईडला पटेल. आता आम्ही निघालेलो आहोत. अजून थोडीफार आता किराणा वगैरे घेतलेला आहे, पण आता भाज्या वगैरे काय घ्यायचं दोघांना टेन्शन.
झालं बघ फूड चाट. हा
आता आमचा हत्ती येतोय, हत्ती. तुम्ही बघालच आमचा हत्ती. खूप हौशीने घेतलेले माझ्या मिस्टरांचं स्वप्न. कमिंग is हत्ती मीन्स आमची बुलेट, आमची आवडती बुलेट. त्यांचं स्वप्न होतं म्हणून आम्ही ती घेतली बुलेट. कशी वाटली तुम्हाला प्लीज कमेंट्स करून सांगा. घेताना थोडे प्रॉब्लेम्स आले, पण नंतर घेतली आम्ही तिला, कारण त्यांचं एक स्वप्न होतं आणि ते पूर्ण केलं त्यांनी. आता हे आलेलो आहो आम्ही भाजी मार्केटमध्ये आणि पाहुणे येणार आहेत, तर थोडंसं नाश्ता वगैरे त्यासाठी घेऊन ठेवलं आहे हे टोस्ट वगैरे. त्याचे भाव भरपूर वाढले आहेत. कधीही गेलो की भाव असे पाच दहा रुपयाने वाढलेलेच असतात. हे टोस्टचं शॉप आहे, इथून आम्ही टोस्ट घेतो, बेकरी. आणि यापुढं आता भाजी मार्केट. भाजी मार्केट म्हटलं की टेन्शन येतं. समोर एवढ्या भाज्या असतात, पण हे कळतच नाही की नक्की कोणती भाजी घ्यायची. कधी कधी असं होतं की मार्केटात जाऊन खाली हात घरी येतो, कारण भाजी कोणती घेऊ आणि घरात खाणाऱ्यांचं नाटकं असतात, ही भाजी नाही आवडत, ती भाजी नाही आवडत. आपल्याला तर कोण विचारतच नाही की आपल्याला कोणती भाजी आवडते, पण घरातल्यांचं पोरांना वेगळी, हजबंडला वेगळी. आणि आता माझं फेवरेट, मला खूप आवडतं मंचुरियन, खूप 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 आवडतं. ते पण असं गरम गरम असं नुसतं वाफ आली पाहिजे खाताना. खूप एन्जॉय. मला ॲक्च्युली ना व्हिडिओ पण काढता येत नव्हता एवढ्या पब्लिकमध्ये, पण मी कसं कसं व्हिडिओ काढायला लागली आहे आता ब्लॉग बनवताना, लपून छपून बनवते ना तर कोणी म्हणतील ही वेडीच आहे का काय, पब्लिकमध्ये खाताना वगैरे व्हिडिओ काढते. ॲक्च्युली मी खाताना काढत नाही आहे, मी असंच म्हणजे एन्जॉय म्हणून सगळ्यांना असं दाखवा वगैरे, तुम्हीही असं एन्जॉय करा हजबंड वाईफ, सो म्हणूनच काढलेलं आहे की. आणि खूप आवडतं मला मंचुरियन, खूप आवडतं. असं दोन प्लेट दोघांनी घेतलेले आम्ही आणि मस्त एन्जॉय करत होतो.
पण खायला या, बस मला एवढं दाखवायचं होतं की तुम्ही ही शेव खा. आणि आता घरी चाललेलो आहे आहोत आम्ही. मध्ये मध्ये थोडंसं शूट करत होती मी, रिस्की होतं पण जास्त नाही शूट केलेलं मी, थोडंसंच केलेलं आहे. हे माझा एरिया आहे. आता आम्ही आमच्या एरियामध्ये आलेलो आहोत सोसायटीमध्ये आणि आता आम्ही एंट्री करतोय आमच्या सोसायटीमध्ये. हे आहे आमचा एरिया. सो हॅलो फ्रेंड्स, कसा वाटला तुमचा आजचा व्लॉग? आमचा आजचा व्लॉग थकले त्यामुळे काहीतरी चाललंय तोंडातून शब्द. आता घरी पोचलंय, सामान घेतलंय, क्लोज the door. आता घरी जाऊ, थोडं फ्रेश होऊ. रात्रीचे वाजले असतील आठ. कसं कसा अवतार झालेला आहे, शॉपिंग करून किराणा भरून थकून गेलोय. आता घरी जाऊन जरा फ्रेश होऊ आणि मस्त चहा पिऊ.
आणि चायनीज खाऊ.
हा, चायनीज पण खाल्लं ना आम्ही. Close the door. So please comments करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर नवीन असाल चॅनलवरती. असेच तुम्हाला नवीन नवीन एंटरटेनमेंट व्लॉग बघायला भेटतील. आमची चिव चिव आमची नेहमी स्वागताला असते. चिव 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 अशी स्वागताला असते. घरी आलो की असं चिव आमची स्वागताला असते, माऊ चिव. सो गाईज, आताचा ब्लॉग मी इथेच संपवतोय, कारण आता थोडं फ्रेश वगैरे व्हायचं आहे. खूप अवतार खराब झालेला आहे. बघा तुम्ही कसा अवतार असतो. कामावरून ऑफिसमधून घरी आल्याच्या नंतर तिथून आम्ही शॉपिंगला गेलो होतो. आज पटेलमध्ये किराणा वगैरे भरला, कारण उद्या रक्षाबंधन आहे. उद्या नाही, सॉरी, अकरा तारखेला रक्षाबंधन आहे आणि त्याचीच शॉपिंग चालली होती. किराणा वगैरे भरला थोडंफार, थोडी शॉपिंग केली. घरी कोणी पाहुणे येतील तर थोडं खाण्याची सोय वगैरे सगळं, त्यासाठी आम्ही आज गेलो होतो. थकून एवढं. आता उद्या पुन्हा ऑफिसला जायचं आहे आणि रक्षाबंधनला सुट्टी होईल कदाचित. सो रक्षाबंधनचाही तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे. आणि आजचा ब्लॉग कसा झाला, एवढ्या घाई गडबडीतून एवढ्या ह्याच्यातून सुद्धा मी ब्लॉग बनवत असते. सो प्लीज मेहनती, खूप मेहनत घेत असते. सो लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि बघितल्याबद्दल thank you very much दिलसे. काळजी घ्या आपली, आपल्या फॅमिलीची आणि टेक केअर, बाय.